थोडं या दादांना मागे, हात मागे घ्या.
जरा पाठीवर राजू, त्या साईडने फोटो घे.
जातील जातील.
पाठी आता किती करा.
जरा मागे सरका.
पाठीवर
साहेब, हे निवेदन देण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो. राजमाने साहेब, परिस्थिती नाजूक आहे, आचारसंहिता लागू आहेत, निवडणुकीचे दिवस चालू आहेत. आचारसंहितेमध्ये असं ठाम म्हटलं गेलं आहे की कुठल्या जातीबद्दल प्रचारात बोलता कामा नये. कानून कायदे आम्हीही ओळखतो, आमचेही आज लॉयर लोक घरात आमचे आहेत. प्रचारामध्ये तुम्ही मुद्दे कोणते घ्यायला पाहिजे, कोणते नाही. आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे की ह्यांनी जी जातीयता वापरली गेली आहे, आज आमचे जे काय तुम्ही स्टेटमेंटसाठी जी माणसं आणली होती बोधवाडीतून, त्यांनाही घाबरवलं गेलं, त्यांची चुकीची स्टेटमेंट घेतली गेली. त्यांनी वाडीत गेल्या गेल्या सांगितलं की अशा अशा पद्धतीचं चालू आहे. हे जर होत असेल तर आम्हाला विनंती आहे आपल्यासमोर की आम्हाला बोलवावं, आमच्या लोकांना समोर बोलवावं आणि त्याची जर दहशत असेल तर दहशतीसमोर आम्ही उभे राहू आणि ती स्टेटमेंट आमच्या समोर घ्यावी किंवा कोर्टात आपण ही केस दाखल करून कोर्टात जजच्या समोर आमचे साक्षीदार बोलवावे, आम्ही लाईव्ह त्यांची जजच्या समोर आम्ही ती हे करू. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी हे प्रसंग घडला तिथे आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी आपण त्याच्यावर कारवाईची आमची मागणी आहे. आणि तिथल्या असणाऱ्या नागरिकांना, तिथल्या असणाऱ्या रहिवाशांना जर का तिथे Bhaskar Jadhav पीडित जी काही लोक आहेत त्यांनी जर त्रास दिला किंवा त्यांनी जर हॅरेसमेंट केलं तर आपल्याकडे आलेली तक्रार ही पहिला प्रथम नोंदवावी आणि त्यांना संरक्षण द्यावं. माझी विनंती आहे की तिथे या निवडणुकी होईपर्यंत किंवा निवडणुकीच्या नंतरही कालावधीपर्यंत एक 6 वर्ष, 6 महिने, वर्षभर तिथे एखादी पोलीस कॉन्स्टेबल किंवा पोलीस कुणीतरी तिथं बसवावा, जेणेकरून त्या वाडीच्या लोकांना आधार येईल की हा गावगुंड माणूस आहे, हा काही करू शकतो आणि आपण आपल्या स्तरावरती योग्य कारवाई कराल या अपेक्षेने मी आज तुम्हाला हे घेऊन इथं.
बस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है! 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 पोलीस स्टेशनला या. सगळ्यांनी पोलीस स्टेशनला यायचंय.
सगळ्यांनी पोलीस स्टेशनला या.
एक तासापासून चालू आहे. कधीपासून?
एक तास.
म्हणजे मुंडू वगैरे केलं?
म्हणजे काय, सगळं सगळं फोटो काढ पहिल्यापासून फोटो सगळे केस होते तेव्हापासून.
घोषणा नाही देत.
त्यांच्या काय कोणत्या कानून कायद्यामध्ये ते आम्हाला बसवतात का, कोणत्या अंशावरती आरोप टाकतात का, कोणत्या अंशावरती कन्वर्ट ते मी बघतो आणि त्याच्यानंतर मला पुन्हा समाजापुढे आवाहन करावं लागेल. मला कोणत्याही कारवाईची समान नाही, परंतु या सगळ्या गोष्टी आम्ही उघड केल्याशिवाय राहणार नाही आणि आता प्रयत्न करतो. या सगळ्या गोष्टी आम्ही योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या दिशेने आम्ही वेळ आल्यावरती आंदोलन छेडणार पुन्हा.
ओके.